Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की नंदिनीने आता वसू आत्याचं सत्य सगळ्यांना सांगितलेलं असतं, पण मात्र तिच्याकडे पुरावा नसल्यामुळे आता तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नसतं. वसू आत्याला चांगलंच माहिती आहे की नंदिनीकडे तिच्या विरोधात कुठला पुरावा नाहीये, त्यामुळे ती मुद्दामच नाटक करत म्हणते की या नंदिनीला मला घरातून हकलायचं आहे, मी आणि रम्याच्या डोळ्यात ती खुपू लागलोय, म्हणूनच ती आम्हाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करते आणि कारस्थान रचत आहे. तर यावेळेस विक्रम ही नंदिनीवर विश्वास ठेवत नाही, तर त्याचमुळे नंदिनी आता पार्थची जी आहे ती मदत घेते आणि त्याला सगळं काही सत्य सांगते. तर मित्रांनो, खरं तर पार्थला आता सत्य ऐकल्यानंतर खूपच धक्का बसतो, खूप राग येतो, कारण वसू आत्या अशा घाणेरड्या कारस्थानामुळे सगळ्यांचेच आयुष्य उद्ध्वस्त झालेले असतात आणि आज सगळी नातींचा गुंतागुंता झालेला असतो. तर मित्रांनो, आता नंदिनी आणि तो मिळून दोघं खूप मोठा प्लॅन बनवतात आणि नंदिनी आता पार्थ ठरवतात की यांच्यामुळे आपलं लग्न झालं नाही, पण यांचा खरा चेहरा आपण कुटुंबासमोर आणायचा. तर मित्रांनो, आता बघूया आता वसू आत्याने दीपकच्या मदतीने नंदिनीला किडनॅप केलं होतं हे सत्य आता पार्थ आणि नंदिनी सगळ्यांसमोर आणू शकतील की नाही.